ब्रेकनंतर स्वागत. पाहूयात पुढची बातमी. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील राजूर गावात गेल्या पंधरा दिवसांपासून कावीळच्या साथीने थैमान घातलंय. उपचारादरम्यान दोन जणींचा जीव गेलाय, तर प्रशासन खडबडून आता जागं झालंय. आज पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राजूर गावात ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची विचारपूस करत प्रशासनाचा आढावा घेतला. या आढावा बैठकीला जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी आणि आरोग्य अधिकाऱ्यांसह ग्रामस्थही उपस्थित होते. कावीळची साथ आटोक्यात आणण्यासाठी उपाययोजना केल्या जात असून जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचं विखे पाटलांनी स्पष्ट केलंय.
सांगितलं की असं सगळ्याच असे जे स्रोत पाण्याचे खराब झालेले आहेत, जे तक्रारी आहेत, किंवा राजूरच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात या, या एका आठवड्यामध्ये सगळे पाण्याचे स्रोत त्यांना तपासायला सांगितलेले आहेत. त्या त्या बी डी ओवर तहसीलदारवर जबाबदारी देऊन, कारण घटना होण्यापूर्वी, घटना घडल्यानंतर आपण उपाययोजना करतोय, पण घटना होऊ नये यासाठी ज्या उपाययोजना करायच्या आहेत, पाणी सॅम्पल तपासणं, तर जे पाणी पुरवठा योजना सुरू आहे त्याच्यामध्ये ते टी सी एल पावडर वापरणं, किंवा मग ज्या उपाययोजना त्यासाठी स्वच्छ पाणी पुरवठा होण्याकरता करायच्या आहेत त्याची जेवढी, तर शेवटी सगळे रोगाची लागण याचं मुख्य कारण म्हणजे पिण्याचं पाणी आहे.
अकोले तालुक्यातील राजूर या